शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजी माजी आमदार आणि खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर खसली असल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. कोपरगाव तालुक्यातील आमदार आशुतोष काळे यांनी याआधीच प्रचारात पुढाकार घेतला असून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांची काहीशी नाराजी असल्याचे प्रचारसभेमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी दौऱ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजी दूर केली होती आणि त्याचवेळी कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीने सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असे म्हणत कधी दगाफटका होणार नाही असा विश्वास दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण झाल्याचे दिसून आले. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे गारे भागात खासदार सदाशिव लोखंडे प्रचार दौऱ्यासाठी गेले असता काळे कोल्हे गटातील कार्यकर्ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवत लोखंडे यांच्या प्रचारासाठी एकदिलाने एकत्र आल्याचे दिसून आले. यावेळी चांदेकसारे येथील प्रचार सभेत सर्वांनी एक दिलाने कामं करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार यावेळी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला आहे.
नाही, पक्षीय उमेदवारासाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील. आमचा कोल्हे परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक अधिक असा कधीही नाही. जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगाफटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं अशा भावनेचे नाही. त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोल्हे परिवारावर प्रचंड विश्वास आहे.
News17साठी अजय जाधव, कोपरगाव.